हाय फ्रेंड्स, कसे आहात? पहा, आपण हे गणित करूया. 0.075 हे शेकडेवारीत कसे लिहितात? तर याचं आपण उत्तर असं काढू. बघा, 0.075 शेकडेवारीत कसे लिहितात म्हटलं की गुणाकारामध्ये 100 करा, सिंपल. मग 75 ह्या दोन शून्यांना सोडून द्या, 75 एक 75 घ्या, 2 शून्य देऊन टाका 100वरचे, आणि 1 2 3 सोडून इथे पॉईंट आहे, 3 स्थळं सोडून, म्हणजे 1 2 3 स्थळं सोडून पॉईंट द्या. अर्थातच तुमचं उत्तर येईल 7.5%. हे झालं तुमचं उत्तर. पहा, ऑप्शनमध्ये 7.5% हे 2 नंबरचं ऑप्शन आहे. ठीक आहे, अशा प्रकारे ते गणित करता येतं. पहा, गणित नंबर 2 बघूया मित्रांनो. 5/8 हे शेकडेवारीत कसे लिहाल? तर बघा, यासारखंच करूया. 5/8 घ्या, त्याला गुणाकारात 100 करा, म्हणजेच 5 1 5 म्हणजेच 5 भागाकारात 8 करा. सोपं आहे आता. त्यानंतर 8 45, 8 6 48, 2 राहतात, 20 झाले, आणि 8 2 16, 8 2 16, 4 राहतात 20, पॉईंट द्या आणि 0 घ्या, 8 45, 62.5 म्हणजेच 62.5% हे त्याचं उत्तर आलेलं आहे. पहा बरं, इथे आहे का 62.5%? ऑप्शन नंबर 3 बरोबर आहे उत्तर, राईट. पहा मित्रांनो, हे गणित दोन प्रकारे करूया. 0.025% म्हणजे किती? दोन प्रकारांमध्ये गणित करायचं. पहा बरं, करता येतं का आता पाहूया. बघा, अगोदर पहिल्या प्रकारांमध्ये करून दाखवतो. जसं की 0.025 आणि ते टक्क्याचं चिन्ह आहे की नाही, ते जातं खाली, म्हणजे 0.025 भागाकारामध्ये 100. मग आता काय करायचं, 25 एके 25, इथे 1 घ्या, 25 चोक 100, हे 4 घ्या, आणि पॉईंटच्या पूर्वी 1 2 3 स्थळं आहेत, 3 स्थळं सोडून पॉईंट आहे, म्हणजे 3 शून्य खाली द्या, झालं उत्तर. किंवा दुसरा प्रकार कसं करायचं आणखीन बघा, हे कसं आलं डायरेक्ट, तर 0.025 छेदामध्ये 100 हा दुसरा प्रकार आहे. हा पहिला प्रकार, दुसऱ्या प्रकारे समजून घेऊया. तर या वरी जे आहे पॉईंटमध्ये जर असेल अंश आणि छेदाने भागायचा असेल तर तो पॉईंट खाली घ्यायचा, म्हणजेच घ्यायचा ते पॉईंट काढून टाकायचा. मग पॉईंट काढून टाकायचा असेल तर किती स्थळं सोडून पॉईंट आहेत? 1 2 3 स्थळं सोडून पॉईंट आहेत. 25ला 25चा आकडा वरी राहू द्या, खाली 100 आहेत आणि 3 स्थळं सोडून पॉईंट आहेत म्हणजे 3 0 द्या खाली छेदाला. मग 25 1 25, 25 चोक 100, हे 3 0 राहतात, 3 0 देऊन टाका. अशा प्रकारे हे उत्तर इथे आलेलं आहे. म्हणजे दोन प्रकारे आपण केलं आहे आणि उत्तर आपलं आलेलं आहे ऑप्शन नंबर 3. उत्तर बरोबर आलेलं आहे, राईट.